ते रिसॉर्टला आणि बसमध्ये बसलो. अशी फुटलेली बस आहे बिचारी, काहीच दिसत नाही ऍक्च्युली. भाऊ वगैरे तिकडे बसतात, मी आहे इकडे. चला तर मग आपण शेवटी जाऊया. इकडे आहे भाऊ, सॉरी, इकडे आहे आपली फॅमिली. फायनली फॅमिली बसली आहे. सगळ्यात लास्टला. ओ my dad, एक प्राणी या व्हिडिओ मध्ये येणार नाहीये, बट चला. <laughs> येस, सारखं बच्चा.
आवाज कट करा.
येस, कंडक्टर. खूप सुंदर अशी बस आहे.
अरे पैसेवाले सगळे पुढे आहेत, आपण तिकीट पीछे बैठे.
मी इकडे. आम्ही सगळे जात आहोत वसंत सृष्टी फिरायला, जे की रिसॉर्ट आहे आणि फर्स्ट टाइम आहे, तर सगळी फॅमिली जातो.
आम्ही फुल गँग होती म्हणून आम्ही बसने जातोय, कारण रिक्षात कोणीच बसत नव्हतं.
गेल्याच्या नंतर येस, फायनल आम्हाला काय जुली नावाची बस भेटली. जाम खटरा बस आहे, <laughs> पण तरी चाललो आम्ही.
अरे बस नाही ना खतरा, तिला नाव नाही ठेवायचं.
ओके, चला तर मग.
गाडीला कधी नाव ठेवायचं नाही.
येस, चला तर मग पुढचा ट्रॅव्हल आपण बघूया.
हा, काय जातो.
त्याला कट करू आपण.
हा
कंडक्टर बिचारा. एवढं आपलं खानदान आहे,
उतरा उतरा खाली.
एवढं पण नाहीये.
ते नाही खाल्ला किती मोजलं का?
कापतो तुला, कापतो तुला, कट करतो. चला तिला कापतो. <laughs> चला नंतर कापतो ऍक्च्युली.
तुला नंतर कपडे देतो, टेन्शन घ्या.
अरे कुठं चाललो आपण? ह्या इकडे. इकडे आहे दाद्या.
हाय गाईज, आम्ही चाललो आज.
नाही तर हा अशा प्रकारे रस्ता आहे, आमच्या गावाच्या सारखाच रस्ता आहे. हो पडतो. अशा फॅमिली आहे सगळी, भाऊ ताई त्याच्या पोरी.
रस्ता लय भारी.
चला एवढं खानदान आहे आपलं.
आज आम्ही चाललोय स्विमिंग पूलला फिरायला.
चला चला तर मग आपण जाऊया. आणि मी पण होतो इकडं आदर्श. इकडे पार्क आहे, पार्क बोलतोय, फार्म आहे, फार्म. ताडी नारळ मध्ये. चला
चला तर आपण जाऊया.
चलो. तर बाहेरील बॅकग्राऊंड एवढं सुंदर आहे मित्रांनो,
व्हिडिओ कॉल हो व्हिडिओ. हाय हाय गाईस.
हा तिला ना आम्हाला घे.
किल्ल्यासारखं वाचेल.
ते तू मागे राहतोय ग. तुला जा तू मागे जाय, माग माग हा.
मला सांगितलं ना ग.
तर इकडे सुगंधित वास येतोय. आणि हे बघा एवढी फॅमिली आमची जाती आता स्विमिंग करायसाठी. चला चला
तिला काय व्हायलंय पण कवडीला?
चला.
काय फॅमिली करते स्विमिंग. डुबतान रे पगलू. लिपस्टिक.
वाटला. बाबा, तुमचा पूर्ण असं यांनी धक्का दिला, तुम्ही धक्का दिला तर सलून अख्खे केस ओढले.
शाबास. चला चला तर मग आपण जाऊया. तर इकडे पोहते कधीची स्विमिंग करते फॅमिली. बाहेरील व्ह्यू मस्त आहे, व्हाईट व्हाईट. हा अरे फोटो कुठं, व्हिडिओ
ठीक आहे. मामी डेंजर यायला.
ते गाणं नंतर टाका. अरे भो, अरे काय आहे याच, बुडाले गे बुडाले. अरे बुडायच्या मागे पुढे उतर वाय वाय खाली त्या भोकाच्या बुडाय. चला मी आहे इकडे. ओके चला तर मग आपण जाऊया. चल घ्यायलो तरी पण सलोनी वगैरे सगळे जण आहेत इकडे. वहिनी आहे. आद्या मार उडी, नकोस मारू. चल तिथून पडतंय माणूस. जाय जातेस का? लागलं का? मस्त. मी पण आहे.
चूहे की तरह तैर रही हो. दादा इकडे बघ. अरे किसका आवाज है ये? चला रे, चार्जिंग सगळी संपली आहे. मित्रांनो, खूप एन्जॉय करतो आम्ही सगळेच जण इकडे. मित्रांनो, याच्यात आहेत वेगवेगळ्या जातीचे प्रजातीचे कासव, cactus. Wow, very nice. Hey guys, what are you doing? Don't take my phone. Very nicely. One two three seven eight eight cactus. मस्त ना? आणि मी हा इकडे. तर तुम्ही हा ब्लॉग माझा शेवटपर्यंत बघा, ठीक आहे? फॅमिली मध्ये तिकडे हा बघा किती सुंदर आहे. Wow, like a golden type. Hey bro, don't take a kiss. मस्त. अजून असतील लाईक आदिवासी टाईप. आणि इकडे बघा, छान सिव्हिल. याच्या आतमध्ये एंट्री आहे की नाही माहित नाही, पण तरी पण आपण घुसूयात. Wow, very antique. एवढ्या अंधारात पण काही दिसत नाही, पण खूप खूप सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. ॲक्च्युली इथे लाईट ऑफ आहे. नांगर वगैरे. वाव, जुनी पिढीची ही रत्ने आहेत असं रांजण छोटी छोटी. मी आहे इकडे. ओके, एन्व्हायरमेंट खूप शुद्ध आहे आणि सगळीकडे क्लीन आणि फार्म आहे. इकडे झाडतोड झालेली आहे थोडीशी, काहीतरी इथे प्लांट उभं राहायचं असेल बहुतेक. मँगोचे ट्री आणि नारळाचे ट्री पण आहेत खूप सुंदर. इकडे पण छोटा हौद आहे बहुतेक बसायसाठी. वातावरण एकदम म्हणजे एकदम भारी आहे. जिकडे ना तिकडे व्हाईब तयार करताय. मँगो ट्री मस्त ना? मी आहे इकडे. चला तर मग आपण जाऊया
चला तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आमचं एन्जॉय झालाय, आता आम्ही चाललोय.
घरी. चला तर मग जाऊ आपण घरी. टॅन टॅन.